पुण्यामध्ये महायुतीच्या सभेमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवारांना चक्क जमिनीवर बसण्याची वेळ आली आणि स्टेजवर जागा कमी पडली, त्यामुळे Supriya Sule, अमोल कोल्हे, Ravindra Dhangekar मंचासमोरच्या रिकाम्या जागेत जाऊन बसले आणि पोलिसांनी आमच्या सभेसाठी छोटी जागा दिल्याचा आरोप यावेळी Jayant Patil यांनी केला.
ज्यांचा ज्यांचा प्रचार करायचा जरा मोठ्या रस्त्यावर जागा दिली असती तर बरं झालं असतं.
मात्र दिवस बदलतात असा इशाराही यावेळी त्यांनी दिला. आज मविआची पुण्यामध्ये सभा होती आणि या सभेमध्ये अशा प्रकारे उमेदवारांना चक्क जमिनीवर बसण्याची वेळ आली.
तीन पक्षाचे कार्यकर्ते इथं आलेले आहेत आणि इथं आता बसायला जागा नाही. पोलीस साहेब, पण व्यासपीठ लहान आहे, पोलिसांनी आम्हाला जरा छोट्या जागेची व्यवस्था केलेली आहे. पदोपदी अन्याय हा पोलीस अधिकाऱ्यांना सांगणं आवश्यक आहे की जरा मोठ्या रस्त्यावर जागा दिली असती तर बरं झालं असतं. तीन पक्षाचे कार्यकर्ते इथं आलेले आहेत आणि इथं आता बसायला जागा नाही. पोलिसांचा दृष्टिकोन कसा अन्यायकारक आहे हे या निमित्तानं तुम्ही सिद्ध केलेलं आहे. ठीक आहे, काय हरकत नाही, दिवस बदलत असतात एवढंच लक्षात ठेवा.